नमस्कार मित्रांनो, नुकताच स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025 पार पडला. अपेक्षेप्रमाणे स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेने महामालिकेचा मान पटकावला आहे. गेल्या वर्षी या मालिकेने महामालिकेच्या पुरस्कारावर आपलं नाव कोरलं होतं. गेली 2 वर्षे ही मालिका TRPच्या शर्यतीत अग्रगण्य आहे. या मालिकेतील सर्वच कलाकार हे सध्या घराघरात लोकप्रिय आहेत. हे मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर असताना सुद्धा महाराष्ट्राची महामालिका हा पुरस्कार सोडता कुठलाही पुरस्कार या मालिकेच्या कलाकारांना मिळाला नाही. नंबर 1 मालिका असून सुद्धा या मालिकेला पुरस्कार दिला नाही. त्यामुळे या मालिकेचे चाहते प्रचंड नाराज आहेत. सध्या सोशल मीडियावर या मालिकेचे चाहते मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. तर मंडळी, महाराष्ट्राची महामालिका नंबर 1 मालिका ठरलं तर मग या मालिकेच्या कुठल्याही कलाकारांना इतर पुरस्कार मिळाला नाही. याविषयी तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा.